दोन जिवलग मित्रांची रेल्वे खाली आत्महत्या. नुकताच सोशल मीडिया वरती मैत्री दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मैत्री दिनाच्या शुभेच्छा संपत नाही तोच दोन जिवलग मित्रांनी रेल्वेखाली आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. बालपणापासून सोबत असलेल्या नाशिक रोडमधील पूर्व भागातील दोन मित्रांनी रेल्वेखाली स्वतःला झोकून आत्महत्या केली. या दोघांच्या घरची परिस्थिती हालाखीची असून दोघेही कामधंदा करून घरच्यांना मदत करत होते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सचिन करवर आणि संकेत राठोड राहणार गीते मळा, नाशिक रोड, वय सतरा वर्ष दोघेही एकत्र शिकले. नुकतेच अकरावी पास होऊन बारावीसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू होती. दोघांची घरची परिस्थिती जेमतेम असून सचिनचे वडील मालधक्का येथे तर संकेतचे वडील मिस्त्री काम करत आहेत. दोघा मित्रांनी मुंबईवरून नाशिक रोडकडे येणाऱ्या लखनौ सुपरफास्ट एक्सप्रेस खाली स्वतःला झोकून आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण स्पष्ट झाले नसून लोहमार्ग पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रविवारी दुपारी देवळाली गाव येथे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या मित्रांच्या अपघाती निधनाने परिसरात शोककळा पसरली. युवा अवस्थेत वाढणारे आत्महत्येचे प्रमाण सर्वांना विचार करायला लावणारे आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.